Bye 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 bye, आरती चालू झालेली आहे. आवाज येत असेल फटाफट पाहावं लागेल आता. वरची आरती चालू झालेली आहे.
मंगल मूर्ती.
गुड मॉर्निंग भाई लोग और भाई लोग के नाम आने हुए बहन लोग. विषय कसा आहे तुम्हाला तर माहितीच आहे. आज आहे ब्लॉग 8वा आणि आज गणपतीचा पहिला दिवस आहे. तुम लोग को खुद को मालूम क्या विषय क्या नहीं. आज मी चालले क्या बताओ बंबई 70 बोले तो कुर्ला. म्हणजे कसा विषय, आज आपण चाललो मी जिथे पहिले राहायचो पूर्वी, जेव्हा मी पहिले दुसरी तिसरीला होतो तेव्हा तिकडे मी चाललोय गणपतीला. बघू आता काय विषय होतो, भेटू आपण चला कुर्ल्याला. भाई लोक, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, पोचलेलो आपण कुर्ल्याला. आणि मी तुम्हाला एक आहे ना गोष्ट दाखवतो थोडीशी. इथे माझं लहानपण गेले, ही माझी स्कूल होती. स्कूल ही बघू शकतात. ही माझी स्कूल होती नाही का. बालवाडीपासून ते तिसरीपर्यंत मी इथे शिकलो आहे. ॲक्च्युली या स्कूलचं नाव शिशुविहार होतं, पण आता आहे ना इथे वात्सल्य ट्रस्ट म्हणून आलं आहे. आणि बोलतात ना आपली स्कूल आहे लय धमाल केली. आणि इथे पुढेच आहे ना आपलं घर आहे. आतमध्ये तुम्हाला स्कूल दाखवली असती, पण जरा आता वेगळा विषय आहे ना, म्हणून इथे समोर तुम्हाला दिसत असेल पुढची छोटीशी गल्ली गेले पुढपर्यंत. हा तिकडे आपलं घर आहे, तिकडे आपण तुम्हाला घर पण दाखवू. चला माता रनिंगमध्ये भेटू, तुम्हाला डायरेक्ट घर दाखवतो आता. भाई लोक, जसं मी तुम्हाला बोललो होतो की मी आता आलो आहे नाही का, तुम्हाला आता मी दाखवतो. हे बघा, हे माझं घर होतं. त्या टायमाला आता बेकार अवस्था झालेली आहे घराची. इथे पहिले मी राहायचो. आणि तुम्हाला मी दाखवतो जिथे मी केस कापायचो नाही का. हे आपले चाचा आहेत. कैसे हो चाचा, ठीक ना सब? हे बघा, आपले चाचा आहेत, या इथे केस कापायला. मी पण इथे लहानपणापासून केस कापायचो, मी सोडल्यापासून मग इथे केस कापायला नाही आलोय. आणि आता आपण चाललोय गणपतीच्या इकडे, ठीक आहे. आता तुम्हाला गणपती दाखवतो मी. आत्याच्या इकडे चाललोय. हे साईडला ना, हाय
हाय हाय
हाय कर, हे हाय नाही करत.
हाय केला. अरे पहिले आता
अरे असं कसं, मी आलो आता. हे बघ आपली पिंकी ताई काय बनवते.
हाय, मोदक करते मी.
अरे जर चांगल्या आवाजात, व्हिडिओच्या आवाजात नाही. हे बघ आपली आत्या. आणि आता गणपती दाखवतो. अजून मुखदर्शन नाही झालेलं आहे गणपतीचं, थोड्या वेळात होईलच. ठीक आहे, आता थोड्या वेळात मुखदर्शन होईल आणि आरती पण होईल. तोपर्यंत आपण भेटू माझ्यासोबत. Stay tune.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मूर्ती पूर्वी प्रेम तुझा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, श्रवण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न करा गौरी गंगा, चंदनाची ओटी कुंकुम केशरी,
ganpati bappa morya
मंगल मूर्ती.
मोरया.
ते पोरं आली ना, एकच आलं. नाही, तो होता ना तो दुसरा.
ही कसं आली? हिला कोणी बोलवलं इथं?
हा.
सगळं काम बिम झालं, आली का?
झाली तयारी
पाहुण्यासारखी.
वरची? गेला नाही तू?
ए, तू आरतीला का नाही आला रे?
पण टाक.
फक्त आता मग फरक पडला ना.
या.
घ्या हो.
तुझा
द्या द्या.
हे जास्त नको शूट करू. चाल आता, चाल. हे माझी गाडी आहे बा, माझं पण आहे. हा भाई, आत्ताच आरती झालेली आहे. आता दुसऱ्या आरतीला जायचंय वरती त्या साईडला, ते पण तुम्हाला मी घर दाखवेलच. काय ते ए ए ए ए ए ए ए आरती आलेली आहे. आता आता दुसऱ्या आरतीला जायचं, आरती झालेली आहे. फुल घामाघूम झालोय, फट्टे घाम आलेला आहे, फट्टे घाम. बघू आता दुसऱ्या आरती कधी आहे, पटापट जाऊ तो म्हणजे दुसऱ्या आरतीला भेटू आपण.
So hey guys, welcome back to our YouTube channel Geetu Harshu channel.
अरे अरे अरे, तुझ्या चॅनलचा प्रमोशन नाही करायचं इकडे, कळलं ना? तुझा वेगळा चॅनल आहे. आईचा पण एक चॅनल आहे, युट्यूब चॅनल गीतू हर्षू, त्याला पण लाईक सबस्क्राईब करा. काय आणि फॉलो करा, दोन्ही एकच झालं रे.
कधी?
जाऊन दे, चला भेटू आता पुढच्या आरतीला. Bye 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 bye. आरती चालू झालेली आहे, आवाज येत असेल फटाफट पाहावं लागेल आता. वरती आरती चालू झालेली आहे, हे बघा येतो का आवाज? हे चल लवकर वरती, आरती चालू झाली एकतर. बाय बाय. टावर बघा, टावर बघा, थोडं वरती चढावं लागेल. हर्षदा, हर्षदा दाखव मला, दाखव मला म्हणजे मग.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना जय देव.
झालं असतं. हे लोकांनी सकाळी काका कोणच उठले नाही, लय उशीर केला या लोकांनी. काम नाही माझ्या थोडं नाही जाऊन राहता, इकडनं जाऊन रात्रीची कामं करायची.
ganpati bappa morya.
मोरया बाई. जसं दुसऱ्या आरतीला मी आलो होतो, आता दुसऱ्या आरतीचा प्रसाद आहे म्हात्रेंचा, आता चाललोय पिंगळेला द्यायला. चला आता मी खाली जातो.
चलो, मला काय बोलायचंय? हा जेवायला.
हिला तर आता फेमस केलंय ती.
हो मस्त जेवायला
हा येतो जेवायला. चला चला, हवा काय येतोय काय?
ए हर्षदा, जेवायला वरती
या या या.
हा जेवायला वरती येऊ.
अरे सरक
थांब एक मिनिट, मला बुटं घालू दे.
Bye bye bye.
ओ दीदी, मामी, काकी, चला जेवायला.
हा, चला जेवायला. ए पाऊस पडतोय, लवकर दादा.
हा चल चल, मी वरून आतमध्ये ये ना तू.
बरोबर सरकतो एक मिनिट. अरे जाऊ तर द्यायला. ये
बाई चला प्रसाद वाटायला, प्रसाद चला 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 चल चल चल, पाऊस येतोय भाई, पाऊस येतोय, चल लवकर.
लवकर, चल लवकर चल.
प्रसाद वाटायला चला, प्रसाद प्रसाद ले भाई प्रसाद.
चल.
तू घेतो प्रसाद?
अरे ते दिसत
तो ऑलरेडी प्रसाद आहे नंतर मग.
सोनूला मध्ये नाही बघ सोनू आहे.
हे सोनू, सोनू प्रसाद घे, प्रसाद मग थांब.
सोनू प्रसाद.
ती हाय करते तिला घेऊन जाऊ.
ए दे दे दे. अरे तू कसं देणार? तू दे ना.
मी देतो ना, थांब जरा. ई विड्या, ई विड्या, ई विड्या घेतो का साईडला? छोटी
मैंने ले लिया.
ये दुसरा प्रसाद आहे.
ये दूसरा है, ये तीसरा है.
मैंने ले लिया, आवाज तर बघ. या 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 आतमध्ये या.
गणपती बाप्पा.
मोरया. सर एक मिनिट सर का.
हे घे.
अरे आतमध्ये
अरे तिथं उभा आहे.
अरे प्रसाद आहे. हा मग ठेव, राहू दे, आता ठेव तरी चालेल.
नंतरच काय ग तू नको करते सरळ.
मग हे घे, हे घे, हे घे, हे घे. काय नाही, काय नाही, चल हे
माझ्या
अरे आता प्रसाद
घे. अगं तो ब्लॉक करतोय.
अरे माझ्या प्लेटीमध्ये
अरे थांब थांब, अजून
थांब ना जरा, थांब ना.
मला कसं तरी होते जेवायचं पण उठ.
कोण आहे? ए मेन फोटो, मेन फोटो.
थांबा एक मिनिट.
हे वरून इकडे तू काढला.
अरे त्याला देतो ना.
हे अजून कोण आहे? काय झालं इकडे?
अरे उठून.
तू खायचं का नाही?
कळलंच नाही, चल नंतर नंतर.
आता घे ना, नंतर ठेव. ए झालाय प्रसाद, आता संपलाय म्हणजे बाकी आहे. आता मी घेतो,
मला नंतर
हा
आता जेवायला बसतो, जेवायचा टाइम झाला.
आपण दादा, तू आपण नवीन घर जुनं घर दाखवला का?
हा नवीन घर, आपलं नवीन जुने सगळे घर दाखवलंय मी. Don't वरी. हा आपला 4x4 चा बंगला आहे. ये वरती आता बंगला आहे
चला, ही सगळे आपलेच घर आहे गाईस.
बाई. आता प्रसाद देतोय मोठ्या आईला. हे घे, थांबा थांबा थांबा.
कोणाचं आहे?
हा आपला 2 BHK चा बंगला आहे.
चला.
डायरेक्ट आहे घ्या प्रसाद, प्रसाद, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या. चला चला. ए, तुला नाही, तू दूध पिते बघ, टेन्शन नाही. छोटे आहे मोठे आहे सगळ्यांना प्रसाद आहे. हे घ्या.
लेकिन मैं
व्हिडिओ काढते.
तुम्हारे लिए
अजून दादा, अजून कोण
श्रेयन दादा, श्रेयनचे बाबा, श्रेयनची आजी.
येणार?
नाही, उद्या येणार आहे. उद्या रात्री, उद्या रात्री.
उद्या ना आले पाहिजे ते छोट्या संघ मला वाटलं.
तिथे जाऊया. हा कोणता? हा हे कोणता आला? हा कोणता BHK?
हा हा 8 BHK, 8 BHK मध्ये आलोय.
आले मला डायरेक्ट.
हे प्रसाद देतोय. चला येतो आता प्रसाद वाटून.
चलो.
आरामात आरामात.
बरं आहे ना?
हिचं काय मध्ये, हिला बरं नाही गाईस.
हा हिला बरं नाहीये. हिचं नाव काय? चिंकी.
पिंकी नाही, पिंक बोका आहे तो, बोका.
काय
बंटी आहे तो.
बोका. अच्छा बंटी आहे.
बंटी, बंट्या, ए बंट्या, साबुन से धुवा घ्या तो ना.
Sorry, gender change. हात धुवा, धुतला काय? हे नको, चल रागवलं. हे बाबा रागवलंय, सॉरी सॉरी, माय मिस्टेक. चला आता बाई, आता चल ये, चल ना चला.
हे गाईज, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, गीतू हर्षू यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाकी काय करू नका.
ए, बंद कर ग.
तो सबस्क्राईब आमच्या वाढवा, गीतू हर्षू ब्लॉग्स.
आहे ना गेटे
तर thanks for watching.
काय? अरे तुझ्या ब्लॉगचं प्रमोशन कशाला करते? हा आता आता प्रसादाचा टाइम आहे, महाप्रसादाचा. काय इस्माईल दे ना, इस्माईल दे.
अरे
ही हिला आवडली, मध्येच बोलते पण आहे ना. <laughs>
अगं याच्यावर अचानक पाय बी पडला, घ्या ना थोडं.
जेवा जरा जेवा. खाली
अरे लीला तरी दाखव बिचारी.
खाली प्लेटीचा वास नका घेऊ.
<laughs> तेरा नाम क्या है?
म्हणून बोलले.
यस.
नाम आपका नाम क्या है?
बन्सी.
हाँ, आपका नाम नहीं, आपका नाम पूछा.
बन्स.
आपका नाम क्या है?
बन्स बन्स.
कोणाच्या पाया पडायला?
धर्मत है. और आपका?
अनुष्का.
अनुष्का. Very good. कौन से स्टैंडर्ड में आप?
काय?
आप
एक नहीं पड़ता.
स्कूल में जाते ही नहीं?
नहीं.
तू सेकेंड स्टैंडर्ड में.
हा, तो राहू दे
Very good, very good.
बस ना.
बाद चुपचाप खाना खाओ अभी. क्या
बस आहे त्याला कुठे लोकांना जास्त दोघं खाऊ.
कितना चाहिए बताओ.
जास्त जास्त नको वाढू चपाती त्यांना. एक एक खातात ते, एक एक खातात.
मला अर्धी दे. ए मला अर्धी.
तुला दोन होती ती चपाती.
त्यांना एक एक घ्या त्यांना.
थांबा भाई, मला ब्लॉग बनवू द्या भाई.
आईचा.
थांबा जरा, आवाज कमी करा, एवढं पण शांत नको <laughs> भाई. आता जेवायचा टाइम झालेला आहे, बघू शकतात प्रसाद दाचं जेवण.
ए मोदक दे ना त्यांच्या ताटात तिला.
मोदक आहे हा बघ, मोदक लाडू. चला जाऊन द्या, आता जेवायचा टाइम आहे, जेवायला बसतो, जेवण बोलतो भाई.
त्याचं त्याचं ताट पूर्ण झालं, त्याच्यावर हे कर ना.
त्याला पण घेतो ना. आबा ई ई विड्या आबा आपला अक्षरात आहे. जेव जेव, सुखात जेव, काय टेन्शन नाही. ठीक आहे, आता जेवायला बसतो, पुढे भेटू. भाई लोक जेवण बिवण करून झाले सगळे. नाही काय सांगितलं होतं, जेवण बिवण झाल्यावर भेटू आपण. जेवण बिवण झालंय, आता काय नाही, आता परतीचा टाइम, कल्टीचा टाइम म्हणजे जाऊन दे. मला असं वाटतंय ब्लॉग इथेच एंड केला पाहिजे. ब्लॉग कसा वाटला सांगा एकदम. आपला कसा पर्सनल आहे, लहानपणापासून इथं आपण राहिलेलो आहे. कसा वाटला मला सांगा. लाईक, कमेंट आणि शेअर करा, मचून टाका, पूर्ण आपल्या मराठी माणसांपर्यंत पोचवा. ठीक आहे, तोपर्यंत भेटूच मग आपण. चला येड बघाव.